Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. महापालिकेनं त्या हॉस्पिटलला ठोकलं टाळं, 35 आशांना नोटिसा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या आरोग्य विभागानं बऱ्याच दिवसांनंतर धाडसी कारवाई केली आहे. महापालिकेच्या दवाखान्यात प्रसूतीसाठी आलेल्या महिलांना आशा वर्कर्सच्या माध्यमातून कमिशन देऊन नव्या पेठेतील श्रेयस नर्सिंग होममध्ये पाठवण्याचं मोठं रॅकेट उघड झालंय. यामध्ये पहिल्या टप्प्यात 50 आशा वर्कर्स दोषी आढळल्या असून त्यातील 35 जणींना आज नोटीस देण्यात आली आहे. तसंच महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या पथकानं आज नव्या पेठेत जाऊन या श्रेयस नर्सिंग होमला टाळं ठोकलंय. डॉक्टर सुमित सुरवसे यांना आम्ही सकाळपासून फोन करत होतो, मात्र त्यांनी कोणताच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे सायंकाळी हे हॉस्पिटल सील केल्याची माहिती डॉक्टर राखी माने यांनी दिली.
शासकीय सेवेत असणाऱ्या आशा वर्करला पैशाचे आमिष दाखवून त्यांनी पेशंट आपल्याकडे आणण्यासाठी त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्यामुळे बरेचसे आशा वर्कर ह्या आमिषाला बळी पडले आहे. आम्ही आज त्यांना फोन करून सकाळी बोलवले होते, परंतु ते आजही हॉस्पिटलमध्ये उपस्थित नाहीये. तर आमच्या नियमानुसार जे कलम 7 त्यांनी nursing home act, Maharashtra Bombay nursing ऍक्टच्या खाली ज्या पण त्रुटी आढळल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे हॉस्पिटल आता तात्पुरत्या स्वरूपात सील करत आहोत.
Solapur महापालिकेच्या दवाखान्यात आशा वर्कर्स तसंच महानगरपालिकेमध्ये काम करणारे काही एजंट खासगी रुग्णालयात रुग्ण पाठवण्याचं काम करतात, हे आता उघड झालं असून याची दखल राज्य शासनानं देखील घेतली आहे. उजनी धरणातून भीमा नदीत पाण्याचा विसर्ग आता अवघा 20,000 क्युसेक, पाणी पातळी 98%. या आठवड्यात धरण 100% भरणार. घरफोड्या करणं, मोटारसायकली चोऱ्या करणं तसंच दमबाजी करणाऱ्या Solapur शहरातील भवानी पेठेतील DK Bandgar याच्यावर पोलीस आयुक्त M राजकुमार यांनी केली MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई. आंतरराज्य गुन्हेगार आलिया रजा बेग याला बीडमधून Solapur पोलिसांनी केली अटक, 5 तोळे सोनं केलं हस्तगत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील अण्णाभाऊ साठे चौकात अभिवादन करण्यासाठी नागरिकांची गर्दी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा जीवनगौरव पुरस्कार मंगलताई शहा यांना प्रदान. Solapur विद्यापीठाचा 21वा वर्धापन दिन समारंभ थाटात साजरा.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Punyashlok Ahilyadevi Holkar विद्यापीठाचा 21वा वर्धापन दिन. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की Solapur विद्यापीठास पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात आलं, यासाठी अनेकांनी आंदोलन केलं. माढ्याच्या दुर्गम भागात मोबाईल रेंजसाठी टॉवर वाढवण्याची खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांच्याकडे केली मागणी. पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक पुरस्कार प्रदान. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची होती उपस्थिती. पुणे ते मुंबई अंतर केवळ 1.5 तासात शक्य. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. माणिकराव कोकाटेकडे क्रीडा खात्याचा पदभार. कोकाटे म्हणाले, I am very happy.
Kaizen Honda घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment Chowk, Solapur.
Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील यवत गावात फेसबुकवरील एका पोस्टवरून दोन गटांमध्ये तणाव. पोस्टवरून वाद वाढत गेल्यानं दोन्ही गट आमनेसामने. पोस्ट करणाऱ्या तरुणाच्या घरावर करण्यात आली दगडफेक. पदाधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधू नये. Maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी मेळाव्यात राज ठाकरे यांचे कडक निर्देश. राज्यातील गोविंदांसाठी आनंदाची बातमी. गोकुळाष्टमीनिमित्त राज्यातील 1.5 लाख गोविंदांना विमा संरक्षण. महादेव मुंडे हत्या प्रकरणात 4 आरोपींना अटक. आमदार रोहित पवार यांची माहिती. 2 वर्ष उशिरानं पोलिसांना आज मुहूर्त मिळाल्याचा टोला. मी आता मोकळा, गद्दारी केली तर बसून कार्यक्रम करेन. जयंत पाटील यांचा सत्ताधारी पक्षांच्या संपर्कात असणाऱ्या नेत्यांना इशारा.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 ऑगस्ट रोजी वाराणसी दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीत 2200 कोटींच्या प्रकल्पाचं उद्घाटन आणि भूमिपूजन करणार. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक 9 सप्टेंबर रोजी होणार. उपराष्ट्रपती पदासाठी 21 ऑगस्टपर्यंत नामांकन दाखल केलं जाणार. पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातील शेतकऱ्यांना वितरित करणार. महिला अत्याचार प्रकरणात माजी खासदार प्रज्वल रेवन्ना यांना कर्नाटकच्या खासदार आमदार न्यायालयानं ठरवलं दोषी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.